त्या दरवाजाजवळ काय करत होती? काय करत होती? असं असे डोळे लावत्या. झोपला चिनू बाबा, झोपला आमचा, आहे ना? असे बारीक डोळे करून पाहत्या. लय नाटकं जमते तुला, हं? एवढे नाटकं जमते. काय करत होते तिथं दरवाजाजवळ बसून? तुला काल पाल सापडली, मग आज पण सापडणार का? मग आता रोज तिथंच बसायचं का दरवाजाजवळ? रोज शिकार दरवाजाजवळच करायची. तुला इथं काय कोणी धरून ठेवलं? एवढं भामटेवाणी बसलं. हा, बापरे, मला चावली, तू का डोळे लावून बसले आता? हा, आता फटके बसतील म्हणून. हा भामटी, तुला चावायला नाही सांगेल ना? तिकडे काय पाहते? चावायला नाही सांगेल ना? नाही सांगेल ना? लगेच चावून घेते. भामट, तुला चाव का? तुला चाव? स्वतःचा पप्पी सुद्धा घेऊ देत नाही. आता नाही चावायची हे? नको पप्प्या नको घेऊ. दे ना मग मला पप्पा. पप्पा नको का बरं? तुझी पप्पी नाही घ्यायची आणि तू चावून घ्यायचं आम्हाला. हा, चावून घ्यायची तू आम्हाला. सोड. नाही, मामाची पप्पी नाही. मामाला पप्पी नाही द्यायची का? द्या ना मामाला पप्पा. हा, बापरे, म्हणजे तुला सटके नाही दिले मग अजून चावायचं? हा, नको. चिनू बाबाला पप्पा नाही घ्यायची. नाही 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 ग, शिकारला जायचंय ना म्हणून तिची धावपळ चालू आहे, है ना? शिकार करायला जायचं आमच्या चिनू बाबाला. चिनू बाबाला शिकार करायला जायचं.
असं असं तोंड वाचून ठेवलं. हं? नाही नकटा नाक किती.